वसंतराव नाईकांना जे पाहिलं ते मी लाडसावंगीला त्यांना मी युथ काँग्रेसचा अध्यक्ष असताना पहिल्या रोडचं म्हणजे रोडचं उद्घाटनासाठी तिथे ते आले होते. त्यावेळेस मी पहिल्यांदा वसंतराव नाईकाला पाहिलं. मी युथ काँग्रेसमध्ये असल्यामुळं, आता ते मुख्यमंत्री असल्यामुळं मला स्टेजवर जाऊन त्यांना बोलता आलं नाही, परंतु कार्य तिथून सुरू झालं आणि त्यांनी जे विचार मांडले ते विचारामध्ये जो शेतकरी वर्ग होता, जो मागासला होता, तो कुठल्याही समाजाचा असो, बंजारा असो, त्यांनी हे नाही पाहिलं त्यावेळेस की मी ब बंजाराला का वंजारी किंवा आणखी इतर समाजाला, मी सगळ्या शेत शेतकऱ्या वर्गामध्ये यांना समाविष्ट करून यांना पुढं कसं मला नेता येईल आणि यांच्या आशेचा किरण कसा दाखवता येईल, त्यातले हे पहिले या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि मी देशातले म्हटलं तर वावगं होणार नाही, देशातले पहिले मुख्यमंत्री की ज्यांनी शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये हरित क्रांती घडवून आणली. आता हरित क्रांतीचं हे विश्लेषण खूप मोठं आहे, ते काही एका वाक्यात सांगासारखं किंवा दोन वाक्यात सांगासारखं नाही. हरित क्रांतीमध्ये अनेक विषय येतात, परंतु त्याच्यामध्ये हरित क्रांतीमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे कापूस असेल, बाजरी असेल, ज्वारी असेल, मका असेल किंवा बाकी जितकी धान्य असतील तेवढ्या सगळ्या धान्यामध्ये संकरित बियाणं आणायचं काम पहिला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री वसंतराव नाईक. की शेतकरी कुटुंबात जन्माल्यानंतर ग्रामीण भागामध्ये राहिल्यानंतर जाणीव जाणारी ही खूप कमी लोकं असतात. कारण त्याचं कारण हे आहे की त्यांनी ते बरंचसं अनुभवलेलं होतं की शेतकऱ्याचं जीवन काय आहे, शेतकरी कुठल्या संकटात आहे आज, शेतकऱ्याला काय नाही आहे. त्यावेळेस शेतकऱ्याची अवहेलना म्हणजे इतकी बिकट परिस्थिती होती की न सांगितलेली बरी. कारण त्यावेळेस सावकारशाही होती. आपण म्हणजे स्वतंत्र मिळून आपल्याला काही जास्त दिवस झाले नव्हते. दोन भागामध्ये स्वतंत्र आम्हाला मिळालं, एकोणीसशे सत्तेचाळीसला एक मिळालं आणि मराठवाड्याला एकोणीसशे अठ्ठेचाळीसला मिळालं. दोन भा दोन वेळेस आपल्याला स्वतंत्र मिळालं. आणि हे स्वतंत्र मिळाल्याच्या नंतर ज्या ज्या योजना आल्या त्या काय सगळ्याच योजना नव्या सरकारला किंवा त्या ज्यांनी स्वतंत्र मिळून दिलं त्यांना माहिती होतं अशातला भाग नव्हता. कारण वेगवेगळ्या वेगवेगळ्या भागातील वेगवेगळी नेते मंडळी त्यावेळेस होती आणि जी बोटावर मोजण्या इतकी होती. आणि बोटावर मोजण्या इतक्यामधले एक वसंतराव नाईक, ही काही संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातून तीन किंवा चार लोक जे काय असेल ते. आणि बाकीचे मग कार्यकर्ते होते, कार्यकर्ते किंवा जे स्वतंत्र सैनिक होते ते होते, पण त्यांना तितकी त्यांना फक्त एकच त्यांचा उद्देश होता, ते तुमच्या वयात होते त्यावेळेस, त्यांना एकच उद्देश होता की मग आम्हाला अगोदर स्वतंत्र मिळालं पाहिजे, त्याच्यानंतर पाहू आपला प्रगती आपली कशी करायची, काय करायची काय नाही करायची, हे हा त्यांचा उद्देश होता.
त्या काळामध्ये, की आज स्वतंत्र मिळालं उद्या सगळं ब बरोबर झालं, आम्ही अमुक योजना राबवू, आम्ही तमुक योजना राबवू, आम्ही इतक्या शाळा, इतक्या कॉलेज. ही मराठा आपल्या मराठवाड्याची ही परिस्थिती होती की एक शिक्षक, गावातला सेक्रेटरी किंवा एखादा ग्रामपंचायतचा काय म्हणते त्याला सेक्रेटरीच म्हणत होते, तो ग्रामविकास अधिकारी वगैरे आता नाव देत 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 आपण देत म्हणतो ते. त्यावेळेस काही असं काही नव्हतं ना. कुठेतरी गावामध्ये एखादा घर असंच कोणाचं तरी, आता मी नाव नाही घेणार ना कोणाचं, एखाद्या जातीचं नाव घेतलं म्हणजे ते बरोबर होणार नाही. एखादं कोणाचं तरी गावा घर असायचं आणि तिथं आमच्याला आलेलं पत्र आम्ही त्यांना त्या पूर्ण गावाचं पत्र ते वाचायचे. ही परिस्थिती त्यावेळेस, त्या परिस्थितीतून यांनी हे सगळं निर्माण केलं. इतकं इतकं सोपं नव्हतं. तर त्यावेळेस मी त्यांचं जे भाषण झालं त्यावेळेस युवकांच्या याच्यावर, तर त्यांनी जे केलं तर त्यामध्ये आमचं परिवर्तन झालं म्हटलं तरी चालेल. त्यांनी जे भाषण त्या त्या ठिकाणी केलं की व काँग्रेस काय आहे आणि आपल्याला पुढं काय करायचं, तुम्ही तरुण आहात, तुम्ही काहीतरी काहीतरी क या देशासाठी किंवा याच्या महाराष्ट्रासाठी काहीतरी करू शकता, हे सांगायचा प्रयत्न पाच ते सात मिनिटाच्या आतमध्ये त्यांनी सांगायचा प्रयत्न केला. आणि एवढं प्रभावी भा भाषण होतं त्यांचं ते की ते जेवढी आम्ही पा काय पाच पन्नास शंभर लोक अस असेल, हे विविध भागातून म्हणजे पश्चिम महाराष्ट्र वगैरे याच्यातून गेलेले सगळे आलेले मुलं होते, तर ते प्रभावित प्रभावित झाले. त्यावेळेस हे मानलं जात नव्हतं की हा बंजारा वंजारा वंजारी वगैरे वगैरे हे हे काहीच नव्हतं. हे मानत नव्हतं की आता हा वंजारी समाजाचा बंजारा समाजाचा माणूस आहे आणि यांना आपल्याला यांचा समाज किती आहे, हा किती, हे नव्हतंच ना. हे त्या काळात नव्हतं, हे आता सुरू झालं. आता हे जात जातीचं जे आहे ना काय हे ते आता सुरू झालं आहे. स्वतंत्र मिळवण्यामध्ये किती सगळ्या जातीचे लोक होते ना, मुसलमानही होते, त्यातमध्ये एक कुठली जात सुटलेली नाही आहे. ज्यावेळेस आपल्याला स्वतंत्र मिळालं ना त्यावेळेस एकही जात सुटलेली नाही, सगळेजण स्वतंत्र सैनिक आहे, काही ओपन होते काही नाही होते. आज जे लोक बोलतात हे तर घरामध्ये बसलेले होते सगळे, यांनी तिरंग्याला हात लावला नाही. म्हणजे हे सगळं स्वतंत्र मिळाल्यानंतर पन्नास वर्ष या लोकांनी ते तिरंग्याला हात लावला नाही. कारण ही माझी टीका येईल म्हणून मी तुम्हाला <laughs> काय सांगितलं की बा फरक जर तुम्ही पाहिला आता ह्या तुमच्या तरुणामध्ये हे याची जाणीव झाली पाहिजे की बा पूर्वीचा आणि ह्या हा आपण खूप संकुचित होत चाललो, आपल्याला मर्यादा मर्यादेमध्ये बांधल्या जाऊ राहिलो. तसं नाही आहे. वसंतराव नाईक ही मंडळी अशातली नव्हतीच ना, अजिबात नाही. तुम्ही जर पाहिलं असेल त्यावेळेस त्यांनी बंजारी आणि बंजारा वगैरे काही पाहिलं नाही किंवा इतर जातीने जे शिकलेले असेल त्याला सगळ्याला तुम्हाला वाटत त्यांच्या काळातले सगळे तुम्ही जर पाहिले तर I P S I S हे सगळे हे हे तुम्हाला सापडतं. आणि काम करायची पद्धत असं नाही की ते असं वर चेहऱ्यावर पाहून काही खाली शिफारस करत. माझ्या समोर कागद दिसला योग्य असलं तर हे करायचे. आता जसं वर पाहतात की हे आपण कोणाची शिफारस करू, याला याची शिफारस करायची की नाही, त्यावेळेस वर पाहिले आमदाराच्या पत्रावर वर पाहिलं जात नव्हतं. तो खाली त्यांनी काय लिहिलं मग त्याच्यावर मग नंतर पाहून मग ते त्याचं नाव घ्यायचं. आता सुशील कुमार शिंदे साहेब पी आय होते, पी एस आय होते. एक पी एस आय असलेला माणूस वसंतराव नाईकांनी उचलला, म्हणजे किती दूरदृष्टी असेल. ते कुठल्या समाजाचे, मग वसंतराव नाईक कुठल्या समाजाचे, मग त्यांचा समाज तिथं किती आहे, झिरो पॉईंट असेल ना काही. मोती समाजाचा माणूस किती राहतो, ते झिरो पॉईंट काही येईल ना गावामध्ये, एक किंवा दोन घरं, त्याच्यावर काय. पण त्यांची हुशारी चालाखी ते सगळं जाणून त्यांना केंद्रापर्यंत नेलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले ते.